तुमच्याकडे पण स्टॉक आहे? स्टॉक काय काय?
उघडी नाही.
आम्हाला वाटलं तसं काय नसतंय तुमच्याकडं.
उघडी नाही आणलीस रुसलीस मैना.
घरपट्टी असतंय.
शालू झोका दे ग मैना.
अगं तुमची शालू पण या- असेल असं हवंय काय तुम्हाला? होय काय तुमच्या बरोबर असते?
नवीन भरती झाली मॅडम.
नवीन भरती.
कोण आहे विचार, कोण आहे तुम्ही?
कॅशियर आहे की अकाउंटंट आहे?
कॅशियर.
कशाला आले तुम्ही?
पानपट्टी घरपट्टी वसूल करायला.
काय द्याय, किती पैसे द्यायचे विचार, किती पैसे?
तुमचे तुमचं तीन हजार रुपये आहेत पानपट्टी घरपट्टी.
त्याचं पोट भरलंय बघ. बघ केवढे, एवढे.
तीन हजार रुपये?
एवढे.
एवढं कोण आम्ही देणार? आमच्या घरपट्टी जेवढं छोटच दिसतंय.
आहे ते आम्ही काय करणार आता?
पण तुम्ही आता स्लॅबचा पण नाही, एवढं तीन हजार कसं काय?
ते सरपंचांना जाऊन विचारा.
पण राव एवढं असतं काय कुठे? थोडस काहीतरी डिस्काउंट तुमचं काय? आमचं स्क्वेअर फूट एवढंच ना, छत्तीस बाय छत्तीसच आहे.
तुम्ही काय पंचायतीत दिलेलं आहे तेच आहे तो.
पण तुम्ही स्लॅब
तो वाढत जातो ना.
पण काहीतरी आम्हाला सूट सूट द्या.
अजून आम्हाला नरेंद्रवाडी करायचं आहे, गणेश नगर करायचं आहे.
अरे बापरे.
आता तुम्ही पहिलेच बांद्रवाडीत आला.
तुम्हाला सण तुम्हाला सणवार आहे, आम्हाला सणवार काय नाही. आता दोन तीन दिवस सुट्टी आहेत ना, ते आता आमचं काम करू.
हा, हा, हा. म्हणजे कलेक्शन केलं की तुमचा फायदा होईल. बरोबर. सोय पाणी द्यायलाच हवी.
सोय पाहिजे ना.
मग काय सोड तोडपान होऊन तोडपान होईल काय?
अर्धी दिली होती रे झालं, नंतर अर्धी भरा.
सुट्टी भेट, सुट्ट भेट. ठीक आहे, बघता आता आमच्याकडे बघतो आम्ही किती आहेत आमच्याकडे आता सध्या.
नाही.
गरीब माणसं आम्ही.
मार्च एंडिंग चालू आहे.
आम्ही गरीब माणसं, काहीतरी डिस्काउंट सोडा.
चला लवकर, आम्हाला टाइम नाही.
हो, पण काहीतरी डील करा थोडस.
मग आता आम्ही काय झाला, तुमच्याने किती ऐपत असेल तेवढे भरा.
ठीक आहे, आता बघतो. धन्यवाद सूट दिल्याबद्दल.
ते माती भरलं तर तेवीसची भरली, हे चोवीसची चालू आहे आता.
दीदी विचार, इथे इथे विचार विचार.
त्या दोनच दिवस झालेत मॅडम कामाला आले.
या मॅडम कामाला आल्या, त्यांना घरा दाखवाय काय असा?
नवीन आलेत ना.
शंभरची नोट असेल तर.
अगो पण तिला घरा दाखवायला का असा?
सण आईलय गो होळीचा आणि शिमग्याचा.
कोण आहे?
होळीचा आणि
ए कोण आहे? आमच्याकडे घरपट्टी नाही सांग बाई, पैसेच नाही आमच्याकडं.
तुमच्याकडे पैसे आहे, आम्ही गाडी देणार ना तुमची, आमच्याकडे गाडी आहे.
असू दे की राव म्हणायचं.
उद्या पाणी वगैरे सर्व बंद होईल.
राव असं करू नका, आमचं प्यायचं वांदा होतील की राव. हा, गरिबाची काय चेष्टा करू नका राव.
आम्हाला काय बंद येणार तेच आम्हीच करणार.
असं नाही करावं.
आम्हाला वरून ऑर्डर.
साहेब थोडस काय चाय पाणी घेणार काय?
नाही नाही, अजून दोन वाड्या
ना पाणी देऊ?
नाही, पाणी पण नाही.
झालं, दोन तीन घरात झालं.
झालं.
पाणी पण आम्ही
येतो आम्ही थोडस बघतो सुट्ट पाणी आहे काय.
काय नाही, सुट्टे पाणी नाही, रुपये घेऊन या. स्वतःचं नाव रुपये आहे, स्वतःचं नाव रुपये आहे.
पुढचं काय?
बाई पुढे पडशील.
पुढचं काय नाही.
पाय साडे अडकल.
अडकले अगोदर.
सण होलीचा होलीचा पुरणपोळीचा, सण होळीचा होळीचा पुरणपोळीचा.
हा, पटापटा ना.
वा वा वा.
मी का टाकलं तू हे असं?